नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा 85% कोट्याचा दुसरा राऊंड जाहीर झालेला होता. Admission घेण्यासाठी 6 तारखेपर्यंत शासनाने वेळ दिलेला आहे. परंतु जसं की आपण कालही एका व्हिडिओमध्ये सांगितलं की बऱ्याचशा कॉलेजकडनं विद्यार्थी व पालकांची हरासमेंट केली जाते, त्यांना प्रवेश नाकारला जातो आहे. त्यांचे काही थकीत शुल्क शासनाकडं बाकी असल्यामुळं ते मिळावेत यासाठी त्यांनी संप पुकारला आहे किंवा असहकाराचं धोरण जे आहे ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. अनेक विद्यार्थी MBBS किंवा BDSच्या प्रवेशासाठी नव्यानं ज्यांना अलॉटमेंट झाली आहे ते नवीन कॉलेजला DD काढून गेलेले आहेत. काही ठिकाणी जिथं पूर्वी Admission मिळालेलं होतं तिथं डॉक्युमेंट्स घ्यायला गेलेले आहेत आणि परत त्यांना आता नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे. तर अशा दोन्ही ठिकाणी विद्यार्थी व पालकांची हरासमेंट होती आहे, त्यांना कॉलेजकडनं बिलकुल सहकार्य मिळत नाही आहे. तर या संदर्भानं CET सेलची एक नोटीस जी आहे ती जाहीर झालेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत कॉलेजेसला की आपण रितसर जे अलॉटमेंट झालेली आहे त्यानुसार हे रिपोर्टिंग करून घ्यावं, Admission प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी विद्यार्थ्यांची. परंतु स्टील अनेक विद्यार्थी आणि पालक जे आहेत ते चिंतेत आहेत. बरेचसे पालक आज कॉलेजला पोहोचलेले आहेत, कारण काल त्यांनी DD काढलेले होते आणि आज ते Admissionसाठी कॉलेजला गेलेले आहेत, परंतु कॉलेजला तिथं त्यांना एंटरटेन केलं जात नाही आहे, Admission त्यांना त्या ठिकाणी दिलं जात नाही आहे. तर आता हे खरं तर कॉलेज आणि सरकारच्या मधला विषय आहे, परंतु याचा डायरेक्टली परिणाम हा विद्यार्थ्यांवर, त्यांच्या पालकांवर होतोय. हरासमेंट त्या विद्यार्थ्यांची होती, एवढ्या कष्टाने मार्क्स मिळून त्यांना आता Admission कुठेतरी मिळाले आणि परत तिथं गेल्यानंतर जर Admission होत नसेल तर मनस्तापाशिवाय दुसऱ्या हातात काही नाही आहे. तर तुर्तास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या सूचना विद्यार्थी व पालकांसाठी द्यायच्या आहेत, त्या आपण तंतोतंत फॉलो करावं ही विनंती, कारण हे सगळं जे आपण करतो वारंवार हे विद्यार्थी व पालकाच्या हितासाठीच करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोटीस नेमकी काय आहे ते थोडंसं समजून सांगतो. Instruction to unaided private medical dental colleges regarding MBBS BDS CAP round 2 admission process academic year 2024-25. म्हणजे MBBS BDSच्या खाजगी कॉलेजच्या संदर्भाने ही नोटीस आहे. This office has received mail from candidate stating that some private medical and dental colleges have stopped the admission process for the candidate selected through CAP round 2, which was declared on 1st October 2024. म्हणजे CET सेलचं असं म्हणणं आहे की आम्हाला बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मेल रिसीव्ह झालेले आहेत की दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स मिळालेले होते अशा मुलांना Admission करून घ्यायला कॉलेज सहकार्य करत नाही आहे. It is hereby informed that the office has conducted the admission process as the college had willfully decided to participate in the CAP process by receiving affiliation from MUHS Nashik.
कॉलेज CET सेलचं पुढं म्हणणं असं आहे की कॉलेज स्वइच्छेनं कॅप राऊंडच्या प्रोसेसमध्ये सहभागी झालेला आहे आणि ज्यांना MUHSचं अफिलिएशन आहे असे सगळे colleges. Hence all the colleges are hereby informed that they should complete the admission process of all the allotted candidate. त्यामुळं या सर्व संबंधित कॉलेजला सूचित करण्यात येते की त्यांनी त्या अलॉटमेंट मिळालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रवेश जे आहे ते पूर्ण करून घ्यावे ॲज पर the schedule, म्हणजे वेळापत्रकानुसार. Failing to which legal action as per the provision in the Maharashtra Unaided Private Professional Education Institution Regulation of Admission and Fees Act 2015 will be initiated and the concerned colleges will be recommended to the MUHS Nashik for further action. जर या सगळ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना, पालकांना त्यांनी त्रास दिला किंवा अडथळा निर्माण केला तर त्यांच्यावर महाराष्ट्र खाजगी कॉलेजेसचा जो काय ॲक्ट आहे, Regulation of Admission and Fees Act 2015, याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते MUHS नाशिकला जे आहे ते रिकमेंड केले जातील. आता याच्यामध्ये ही नोटीस म्हणजे अर्धवट नोटीस. याच्यामध्ये म्हणजे जर एखाद्या कॉलेजला विद्यार्थी, पालक गेले आणि त्यांना जर तिथं Admission मिळालं नाही किंवा ते कॉलेज देत नसेल तर कुठे कॉन्टॅक्ट करायचा, कुठे संपर्क करायचा, हे विद्यार्थी व पालकांना त्यांनी सूचित केलं पाहिजे होतं. किंवा FRAला मेल करा, CET सेलला मेल करा, DMERला मेल करा, मुख्यमंत्र्यांना करा, उपमुख्यमंत्र्यांना करा किंवा अजून कुठल्या ऑथॉरिटी असेल त्याला मेल करा, MUHS नाशिकला मेल करा. या संदर्भात कुठल्याही गाईडलाईन नाही आहे, परंतु काळजी करू नका. तुम्ही या संदर्भात ज्या ज्या कॉलेजनी तुम्हाला सहकार्य केलं नाही अशा कॉलेजची रीतसर लेखी तक्रार आपण अनेक वेब मेलवर करू शकतो. तर ते कोणते कोणते ईमेल ID आहे ते पण सांगतो आणि ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, जेणेकरून तुम्हाला जे येतं त्या संबंधित कॉलेजेसची जी येतं तक्रार ही आपल्याला करता येईल आणि ज्यामुळं तुमचं शैक्षणिक नुकसान टाळलं जाऊ शकेल. पहिला तर तुम्हाला FRAला मेल करायचा आहे. फीस रेग्युलेटिंग ऑथॉरिटीचा fra.govmh@gmail.com हा ईमेल ID मी याच्यात देणार आहे परत. दुसरा जो आहे तो director.dmer@gmail.com. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना ईमेल करायचा आहे cm@maharashtra.gov.in. त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री महोदय dcm@maharashtra.gov.in. त्यानंतर CET cell cetcell@mahacet.org.
आणि ॲडिशनली दोन नंबर आहेत, हालाकी ते कोणी उचलत नाही, तेही नंबर मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो माझी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना विनंती आहे, तुम्ही थोडेसे जागे व्हा. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपण काहीच बोलत नाही आणि त्यामुळं डायरेक्टली आपल्यावर हा एक प्रकारे अन्याय होतो. एकतर फार कष्टाने आता Admission मिळत आहेत, त्याच्यात जर आता Admission करून घ्यायला कॉलेज नकार देत असेल, पहिले तर फीसचे प्रॉब्लेम आहे, 100 प्रॉब्लेम फीसचे, बऱ्याचदा फुल फीसची मागणी होते, डिपॉझिटची मागणी होते, हॉस्टेलची मागणी 3-3 लाख रुपये होते. ते विषय आता बाजूलाच राहिले. आता तर Admission करून घ्यायला नकार. मान्य असेल की काही कॉलेजेसचं शासनाच्या वतीनं पैसे वेळच्या वेळी दिले जात नाहीत, त्यामुळं कॉलेजेसला अडचण फेस करावी लागत असेल, त्यात आपण डिनाय करू शकत नाही, कारण खूप मोठा व्याप असतो, व्यवहार मोठा असतो. साहजिक आहे की शासनाकडून जर 2-2, 3-3 वर्ष पैसे आले नाही तर कॉलेज चालवणंही कठीण होऊ शकतं, हे आपण समजू शकतो. परंतु याच्यात पालकांची काय चूक आहे? पालकांनी रितसर, विद्यार्थ्यांनी रितसर प्रोसेसमध्ये भाग घेतलेला आहे, त्यांना मेरिटवर Admission मिळालेले आहे, ते ज्या कोणत्या कॅटेगरीत बिलॉंग करत असतील त्यानुसार त्यांनी सगळे DD वगैरे काढलेले आहेत, ते रिपोर्टिंगसाठी आलेले आहेत. तर या कॉलेजेसनी या पालकांना, विद्यार्थ्यांना सहकार्य केलं पाहिजे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा आणि जेवढं होईल तेवढं या सगळ्या रितसर लेखी तक्रारी तुम्ही संबंधित जे ईमेल ID दिलेले आहेत त्यावर तुम्ही करा, जेणेकरून शासनाला कुठेतरी जाग येईल, शासन कुठेतरी त्या कॉलेजचे पैसे देतील किंवा काहीतरी दुसरा गाईडलाईन देतील कॉलेजेसला, जेणेकरून आपले Admission होतील. आज ऑलरेडी 4 तारीख आहे, 6 ऑक्टोबर सायंकाळी 5:30पर्यंतच Admissionसाठी वेळ आहे. त्यामुळं हा व्हिडिओ मॅक्झिमम मुलांना शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं इतरांनाही फायदा होईल, त्यांना हे ईमेल ID वगैरे भेटतील, त्यांना मेल करता येईल आणि कुठेतरी त्यांचा प्रवेश मार्गी लागेल. एक महत्त्वाची अपडेट मॅक्झिमम मुलांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.